नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्रिया. आज मी काय बनवत आहे तुम्हाला दाखवू का? आज मी करंजा बनवत आहे. दिवाळी नाही, दिवाळी नाही आज. <laughs> दिवाळी असली नसली तरीही आमच्याकडे किरण करंजा बनतात, कारण माझ्या बाळाला खाऊ खाऊ वाटलं ना करंजा, त्याच्यामुळे मी आज करंजा बनवत आहे. हे बघू शकता तुम्ही, बघा, बघू शकता किती करंजा मी बनवून ठेवलेले आहेत. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. छोटंसंच किचन आहे आमचं. बघा अशा मस्त मी अशा करंजा बनवलेल्या आहेत. हे बघा, आता मस्त तळत आहे त्याला, छोटीशी कढई आहे आणि अशा टेस्टी टेस्टी अशा करंजा बनवणं चालू आहे. हे बाळा हात नको लावू, गरमच आहेत मग. मस्त बनवत आहे मी आता करंजा. हा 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 बाळाला खाऊ वाटल्यात करंजा. हे बघा बाळ, त्या दिवशी पण मला म्हटली होती मला करंजा खाऊ वाटल्यात, मला बनवू. मी बनवल्या होत्या आणि आज पण मस्तपैकी सारण वगैरे तयार केलं आणि आता मस्तपैकी छान अशा करंजा मी बनवत आहे. तुम्ही पण या सर्वजण खायला, मस्त मज्जा करू. उन्हाळ्याचं तेलकट तर खायचं नसतं, पण आता काय करणार, थोडंफार ठीक आहे, थोडंफार खा खाल्लं तर काही नाही हरकत. खूप पसारा झालेला आहे किचनमध्ये, तुम्ही बघू शकता. आता मला सगळं काही आवरायचे. पुन्हा एकदा मी फरशी पुसणार आहे. माझा स्वयंपाक अजून झालेला नाही, करंजी एकदा झाली, मी स्वयंपाक करणार आहे मस्त छान. आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मस्त.
तुम्ही बघू शकता मी काय बनवलेलं आहे. थोडं मागे सरकून बसते मी. एकदम असं छान छान अशा गरम गरम करंजा बनवलेल्या आहेत. हम्म, या सर्वांनी करंजी खायला. छान छान बनवलेत एकदम मस्त टेस्टी टेस्टी. कशा वाटल्या मग तुम्हा सर्वांना माझ्या बनवलेल्या करंजा? जेव्हा वाटेल तेव्हा बनवायच्या आणि मस्त खायच्या. हम्म, एकदम गरम आहेत, एकदम गरम गरम.
माझे फोटो काढ ना.
हे बघा, बाळ पण खात बसले करंजी.